मित्रांनो, आज आपण उभा आहे दहिवडी विश्रामगृह या ठिकाणी. तर उद्या जिहे कठापूर योजनेचं पाणीपूजन सोहळा होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या सोहळ्यासाठी येणार आहेत प्रमुख पाहुणे म्हणून. तर फडणवीस साहेब येणार असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या रूटवरती ठिकठिकाणी जन आंदोलनं, निदर्शनं केली जाणार आहेत. काही ठिकाणी धनगर बांधवांची आंदोलनं चालू आहेत, मराठा बांधवांची चालू आहेत. त्याच्याबरोबरच शिवसेनेचे सातारा जिल्हा प्रमुख संजयजी भोसले कट्टर शिवसैनिक या ठिकाणी आहेत. तर त्यांचं काय आहे, संजयजी तुमचं कसं काय नियोजन आहे? आता बऱ्याच ठिकाणी आम्ही बघण्यात आलं की तुमचं सुद्धा आंदोलन आहे म्हणून.
हे पहा, जिहे कठापूरचं पाणी हे अगोदरच पेटलेलं आहे.
हम्म.
पाणी यायच्या अगोदरच पाण्याला जाग या ठिकाणी लागलेली आहे. कारण जी काय मतमतांतर आहेत त्या मतमतांतरामध्ये सत्ताधारी पक्ष पाण्याचा जो स्टंट करतोय तो स्टंट जनतेच्या हिताचा कितपत आहे याची सुद्धा या ठिकाणी चर्चा व्हायला हवी आणि ते शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी उद्या मी व माझ्यासोबत अनेक पक्ष संघटना पक्षविरहित या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहेत. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत. आम्ही देवेंद्र फडणवीसांना विरोध करत नाही, आम्ही सत्ताधाऱ्यांना विरोध करत नाही, तर आमच्या जनतेच्या भावना, जनतेचं दुःख आणि जनतेच्या वेदना ह्या त्यांच्या समोर मांडाव्यात, त्यांच्या समोर जाव्यात आणि शासनाला त्या त्या ठिकाणी जाग यावी या उद्देशानं उद्या कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा जो आहे दहिवडीचा, त्या दहिवडीच्या पुतळ्यासमोर धरणे आंदोलन होईल. हे एवढ्याचसाठी की जिहे कठापूरचं पाणी कालच माननीय माजी मुख्यमंत्री मनोहरजी जोशी यांचं निधन झालं. या कृष्णा खोऱ्याचे खऱ्या अर्थाने ते जनक, स्वतः जनक होते. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदे आदेशानं कृष्णा खोऱ्याची स्थापना माननीय मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी केली होती. आणि खरं पाहायला गेलं तर त्यांना आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आदरांजली वाहतो, कारण महाराष्ट्राच्या सर्वच दुष्काळी तालुक्यातील जनतेला दुष्काळमुक्त करण्याचा खरा हेतू आणि विडा उचलला होता तो युतीच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या सरकारनं. आणि त्यातूनच ही कृष्णामाईच्या ज्या कृष्णामाईच्या पोटामध्ये दडलेलं जिहे कठापूर असू द्या, उरमोड असू द्या, वासना वांगणा असू द्या, टेंभू असू द्या, धोमबलकोट असू द्या, ह्या सगळ्या योजना जन्माला घातल्या त्या माननीय मनोहर जोशी सरांनीच. आणि त्या योजनांचं पाणी आज माण तालुक्याच्या आंधळी धरणामध्ये खळखळतंय, परंतु त्या खळखळणाऱ्या पाण्याला खऱ्या अर्थानं त्या पाण्याचा स्टंट करण्याचं काम आज या ठिकाणी लोकप्रतिनिधी करतायत. माझा एक साधा सवाल आहे, चौदा वर्ष आणि चार महिने लोकप्रतिनिधींना का लागले आंधळीमध्ये पाणी आणायला? हा सुद्धा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. असू द्यात, राजकारण हा विषय बाजूला ठेवूया, परंतु आंधळी आंधळीमध्ये आलेलं पाणी ते काही लोकांच्या, काही शेतकऱ्यांच्या हिताचं काय, तितकंच या ठिकाणी एक शोकांतिका इतकी मोठी आहे की बिजवडीसह बत्तीस गावं आणि माण तालुक्यातल्या पश्चिमेतला काही भाग अशी एकूण पन्नासच्या वर माण खटावमधली गावं आजही पाण्यापासून वंचित राहत आहेत. परंतु या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, सरकार दंड थोपटून सांगतंय की या ठिकाणी दुष्काळमुक्त तालुका केलेला आहे. हे खऱ्या अर्थानं वास्तव नाही. माण तालुक्याचा अनेक भाग आजही पाण्यापासून वंचित आहे. बिजवडी भागामध्ये सर्वेक्षणाचे आदेश हे आत्ता चौदा वर्ष आणि चार महिन्यांनी जर लोकप्रतिनिधी या ठिकाणी काढत असतील तर हा बी हा हा सुद्धा हा जो वेळे वेळेअभावी जो घडलेला प्रकार आहे हा देखील, याचं अपयश देखील लोकप्रतिनिधी स्वतःच्या खांद्यावरती घ्यावं. ज्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा स्टंट करताना जलनायक म्हणून स्वतःला संबोधून घेताय, त्या पद्धतीनंच या भागातील उरलेल्या गावांना आजही पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची वाट पाहावी लागते. आणि ते टँकर देखील पाणी कसलं घेऊन येतात केशवराव, तर ते पाणी आहे गढूळ पाणी.
हम्म.
आणि त्यामुळं इतकी भयावह परिस्थिती असताना देखील पाण्याचं पूजन, त्याचबरोबर त्या त्या स्टंट निवडणुकीच्या तोंडावर उद्या आचारसंहिता कोणत्याही क्षणाला लागू शकते. आणि त्यावेळी या ठिकाणी जो स्टंट चाललाय या स्टंटला बाजूला ठेवून आम्ही आमच्या भागाच्या परिसराच्या तालुक्याच्या वंचित भागाला न्याय मिळावा मिळावा म्हणूनच धरणे आंदोलन करून शासनाला जाग आणत आहोत.
संजयजी, तुम्हाला एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे. परवा परवाच अ, खटाव तालुक्यामध्ये खटावच्या तहसील कार्यालयावरती औंधसह सोळा प्लस दोन म्हणजे अठरा गावांचं असंच धरणे आंदोलन झालं, तर त्या बांधवांना तुम्ही काय आव्हान कराल या आंदोलनात सहभागी व्हावं किंवा?
हे पहा, औंध असू द्या, औंधचा तो सोळा गावांचा भाग असू द्या, खटावमधला आणखीन भागांचाही पाण्याचा प्रश्न वंचितच आहे.
हम्म.
मानच्या तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अनेक गावं पाण्यापासून अवंचितच राहणार आहेत. तरी या सर्वांना फक्त निवडणुकीमध्ये हे गाजर दाखवलं जातंय. ह्या गाजराला आजपर्यंत जनता भुललेली आहे. या गाजरानंच आजपर्यंत जनतेचा घात केलेला आहे. त्यामुळं अशा या ज्या भूलथापा आहेत त्या भूलथापांना बळी न पडता जनतेनं सरळ सरळ सरकारला सरकारच्या विरोधात संघर्ष करून आपल्या हक्काचं पाणी मिळवावं, हीच माझी सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद.